नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट 2024चा रिझल्ट तिसऱ्यांदा लागलेला आहे. फिजिक्सच्या एका प्रश्नामुळं संपूर्ण विद्यार्थ्यांच्या रिझल्टवर जो काही परिणाम झालेला आहे, त्या परिणामामुळं नीट 2024चा रिझल्ट सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार NTAने आता तिसऱ्यांदा डिक्लेअर केलेला आहे. या रिझल्टचं ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे री-रिवाइज रिझल्ट ॲनालिसिस. आता जो काही काल NTAने रिझल्ट लावलेला आहे नीटचा, त्या रिझल्टचं ॲनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. एक आहे कंपॅरिझन बिटवीन 4 जूनला जो रिझल्ट लागलेला आहे त्याचं आणि काल जो रिझल्ट लागलेला आहे याचं कंपॅरिझन आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये नेमका फरक काय आलेला आहे ते डिटेल पाहणार आहोत. त्याच्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की बरोबर उत्तराचे पण 5 मार्क्स कमी झालेत, याविषयी आपण डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर आत्ता जो काही नवीन रिझल्ट आलेला आहे आणि त्याचा महाराष्ट्रावर काय परिणाम झालेला आहे त्याविषयीसुद्धा डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हा जो काही प्रश्न आहे की माझं 19 नंबरचा जो काही क्वेश्चन होता, NTAने त्याचा आन्सर 4 डिक्लेअर केलेलं होतं, तर ते प्रश्न माझा बरोबर असून किंवा मी तो सॉल्व केलेला नसूनसुद्धा माझे 5 मार्क्स कमी झाले असं काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. परंतु याच्यामध्ये असं असू शकतं की क्वेश्चनचे जे काही बुकलेट क्रमांक आहेत ते वेगवेगळे होते, त्याचबरोबर त्याचे ऑप्शनसुद्धा शफल केलेले होते. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आपला जे काही क्वेश्चन बुकलेट आहे त्या ठिकाणी तो क्वेश्चन कितव्या नंबरला होता हे जर आठवण्याचा प्रयत्न केला तर कदाचित त्यांचा हा जो काही प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. आणखी काही डाऊट असेल तर NTAशी विद्यार्थी त्या ठिकाणी संपर्क करू शकतात. आता पुढे जाऊयात. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्ससुद्धा आम्ही लॉन्च केलेला आहे. अगदी 1400 रुपयामध्ये हा कोर्स विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग संदर्भात आमच्यापर्यंत पोहोचता आलेलं नाही किंवा डिस्टन्सवर विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ॲपमध्ये हा कोर्स अगदी 1400 रुपयामध्ये विद्यार्थ्यांसाठी लॉन्च केलेला आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. याच्यामध्ये 85% state quota, all India quota आणि other state MBBS, BAMS, BDSसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये अदर स्टेटचा कव्हर केलेला आहे. आता मूळ विषयाकडे येऊयात. रिझल्टचं ॲनालिसिस आपण पाहूयात, कशा प्रकारचा रिझल्टचं कंपॅरिझन आपल्याला करता येईल ते पाहूयात. ही जी स्लाईड आहे या साईडची, हे 4 जूनचा जो काही रिझल्ट NTAने सर्वात अगोदर लावलेला आहे त्यामधील डाटा आहे आणि या साईडची जी स्लाईड आहे हा जो डाटा आहे तो काल जो रिझल्ट लागलेला आहे 26 जुलै रोजी त्याचा डाटा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे की क्वालिफाईंग क्रायटेरिया, ओपन कॅटेगरीचा जो काही क्वालिफाईंग क्रायटेरिया होता म्हणजेच नीट इलिजिबिलिटी क्रायटेरिया, म्हणजेच जो विद्यार्थी इलिजिबल मार्क्स नीटचे किती आहेत तो क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. 4 जूनला क्वालिफाईंग क्रायटेरिया जेव्हा रिझल्ट आलेला होता तो तेव्हा होता ओपनसाठी 164 आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 129 होता. परंतु आता जो काही रिझल्ट लागलेला आहे नवीन रिझल्टनुसार आता क्वालिफाईंग क्रायटेरिया या ठिकाणी डिक्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ओपनसाठी 162 आणि कॅटेगरीच्या मुलांसाठी 127, म्हणजेच ओपनचा 162 मार्क्स असणारा विद्यार्थी MBBS, BDS, BMS, BHMS, BUMSच्या प्रवेश प्रक्रियेसाठी इलिजिबल झालेला आहे आणि कॅटेगरीचा विद्यार्थी 127 मार्क्सचा जो विद्यार्थी आहे तो स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आणि ऑल इंडिया कोट्याची गव्हर्नमेंट आणि डीमची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS या कोर्सेसला इलिजिबल झालेला आहे. अशा प्रकारचा क्वालिफाईंग क्रायटेरियामध्ये फरक पडलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये या रिझल्टचा काय परिणाम झालेला आहे, क्वालिफाईंग क्रायटेरिया जो काही कमी झालेला आहे याचा महाराष्ट्रावर काय परिणाम झालेला आहे. 4 जूनचा जर आपण रिझल्ट बघितला तर त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा विशेषतः आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये क्वालिफाईड विद्यार्थ्यांची संख्या 4 जूनच्या रिझल्टनुसार 1,42,665 एवढी होती. परंतु आता नव्याने जो काही रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील क्वालिफाईड विद्यार्थ्यांची संख्या जर आपण बघितली तर ती आहे 1,42,829, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये जवळपास 164 स्टुडंट क्वालिफाईंग क्रायटेरिया डिक्रीज झाल्यामुळे वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात, इलिजिबल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी NTAने आणखी एक उल्लेख केलेला आहे की जे विद्यार्थी अनफेअर मीन्समध्ये किंवा नीट घोटाळ्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव येत आहे अशा विद्यार्थ्यांचा एक आकडासुद्धा NTAने आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे. ते 135 केसेस असल्याचं त्यांनी या ठिकाणी स्टार मारून सांगितलेलं आहे, जे अनफेअर मीन्स केसेस म्हणजे नीट घोटाळ्यासंबंधात अशा विद्यार्थ्यांचं कदाचित त्या ठिकाणी नाव आलेलं असू शकतं. तर 135 विद्यार्थ्यांचं त्यांनी या ठिकाणी डाटा दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता पुढची स्लाईड पाहूयात. टॉपर्सच्या बाबतीत कशा प्रकारे महाराष्ट्रावर परिणाम झालेला आहे. वरच्या ज्या 3 स्लाईड आहेत त्या जुन्या रिझल्टच्या आहेत, म्हणजे 4 जून रोजी लागलेल्या रिझल्टच्या आहेत आणि ही एक जी PDF आहे ही आत्ता नवीन आलेल्या रिझल्टसाठीची आहे. टॉपरची संख्या 4 जूनला जर बघितलं तर ऑल इंडिया रँकचा जर आपण विचार केला तर ऑल इंडिया रँक 4 जूनच्या रिझल्टमध्ये 67 विद्यार्थी ऑल इंडिया रँक 1वर होते. आता हा जो काही नव्याने रिझल्ट आलेला आहे याच्यामध्ये ती संख्या डिक्रीज होऊन जवळपास 17 विद्यार्थीच ऑल इंडिया रँक 1वर राहिलेले आहेत. आणि महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर 4 जूनच्या रिझल्टनुसार महाराष्ट्रामध्ये 7 विद्यार्थी ऑल इंडिया रँक 1वर होते.
आणि आत्ता जो काही रिझल्ट नव्याने आलेला आहे 26 जुलैचा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील दोनच विद्यार्थी ऑल इंडिया रँक 1वर आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे याचा परिणाम महाराष्ट्राचा कट ऑफ जो आहे तो डिक्रीज होऊ शकतो, कमी होऊ शकतो, कारण टॉपर्सची संख्या या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामधली सुद्धा घटलेली आहे. याचा परिणाम स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेवर अशा प्रकारे होऊ शकतो. म्हणजे इन शॉर्ट NTAने आपली जी काही टॉपरची संख्या होती, ज्याच्यावरून एवढा मोठा गोंधळ निर्माण झालेला होता, ती संख्या आता कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जो काही एका क्वेश्चनचा परिणाम झालेला आहे त्यामुळे टॉपरची संख्या आता 17पर्यंत ऑल इंडियाला पोहोचलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये 2 टॉपर असलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे झालं टॉपर्सचं. आता category wise toppers all India रँकनुसार कशा प्रकारे होते आणि आता काय चेंजेस झालेले आहेत, ऑल इंडियाचा डाटा आपण डिस्कस करतोय. सर्वात आधी अनरिझर्व कॅटेगरी म्हणजेच ओपन कॅटेगरी, टॉप 10मध्ये 10च्या 10 ऑल इंडिया रँक 1 होते 4 जूनच्या रिझल्टनुसार. OBC कॅटेगरीमध्ये टॉप 10मध्ये 10च्या 10 विद्यार्थी ऑल इंडिया रँक 1वर होते. EWS कॅटेगरीचा जर विचार केला तर टॉप 10मध्ये 4 स्टुडंट ऑल इंडिया रँक 1वर होते. SC कॅटेगरीचा विचार केला तर टॉप 10मध्ये 2 स्टुडंट ऑल इंडिया रँक 1वर होते. ST कॅटेगरीचा विचार केला तर टॉप 10मध्ये एकही स्टुडंट ऑल इंडिया रँक 1वर नव्हता, म्हणजे 720 मार्क्स घेणारे विद्यार्थी ऑल इंडिया रँक 1वर. आता 26 जुलैशी याचा कम्पेअर केलं, नव्याने जो रिझल्ट आलेला आहे त्याचा जर आपण विचार केला तर अनरिझर्व कॅटेगरीमध्ये टॉप 10 जे विद्यार्थी आहेत त्यांची ऑल इंडिया रँक 1 राहिलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये तेवढा फरक पडलेला आहे ओपन कॅटेगरीमध्ये. OBCचा जर विचार केला तर टॉप 10 कॅन्डिडेटची लिस्ट बघितली तर 5 स्टुडंट ऑल इंडिया रँक 1वर आहेत, म्हणजे इथे 5 स्टुडंट OBCचे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर EWSचा जर आपण विचार केला तर टॉप 10मध्ये 2 स्टुडंट ऑल इंडिया रँक 1वर आहेत, म्हणजे EWS कॅटेगरीचे टॉप 10 विद्यार्थी, त्याच्यात 2 स्टुडंट जे आहेत ते ऑल इंडिया रँक 1वर आहे आणि पहिल्या रिझल्टमध्ये 4 स्टुडंट होते, म्हणजे यांचेसुद्धा 2 स्टुडंट डिक्रीज झालेले आपल्याला पाहायला मिळतात. SC कॅटेगरीचा पहिले 2 स्टुडंट 720वर होते, आता एकच स्टुडंट 720वर आहे. इथे सुद्धा एक विद्यार्थी SC कॅटेगरीचा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ST कॅटेगरीमध्ये काही तेवढा फरक झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांचे 720 मार्क्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आता कमी झालेली आहे, त्याच्यामुळे याचासुद्धा परिणाम कट ऑफ कमी होण्यावर होऊ शकतो. आता स्टेट कोट्याचे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर महाराष्ट्राच्या SMLवर आपल्याला काय परिणाम होईल त्या संदर्भातलं सुद्धा डिटेल अनालिसिस आपल्याला पाहावं लागेल आणि त्यानंतर पुढे विद्यार्थ्यांना कॉलेजेससाठी चॉईस फिलिंग, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कॉलेजेसचा डाटा, ह्या संपूर्ण गोष्टीची आपल्याला तयारी करावी लागणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे पेड काउन्सिलिंग घेता आली नाही अशा विद्यार्थ्यांसाठी हा ऑनलाईन कोर्स आहे.
1400 रुपयामध्ये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी हा कोर्स परचेस करू शकता. हा जो काही संपूर्ण डाटा आहे तो आमच्या पेड व्हॉट्सअप ग्रुपवर आणि या ऑनलाईन कोर्सेसवर आम्ही अपलोड केलेला आहे, त्या ठिकाणी विद्यार्थी जाऊन पाहू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.